सुपुत्र. बिजली घेतली.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण दादा आमच्याकडून.
सुनबाई साडेचार आहे.
हा, ब्लाऊज पीस वेगळं आहे ना?
ऑनलाईन आहे.
केवढे?
ऑनलाईन साडी म्हणला ना केवढीची ते पण चांगली साडी.
हा, मस्त आहे. नवीन पॅटर्न निघाले है ना? ब्लाऊज पीस वेगळा आहे त्याचा. काय नाही, शिवणकाम उंदराचे मोरकी आहे. ताई नमस्कार. नमस्कार. दे टाकून देऊ.
टाकलाय ना.
जा जा म्हणून.
मी झोपल्यावर मी झोपल्यावर आवाज बारीक करून मोबाईल कार्यक्रम केला गेला.
बघते.
म्हणे पाहिजे.
हा का?
लय भेटती मला.
पण आता आलंच ना तिथं.
बोला.
आता हे व्हिडिओ टाकायचा, आपल्याला बोलायचं तर म्हणजे कसं बोलायचं?
आवाज बोला. ते ऍप घ्यावं लागते ना, ऍप घ्यावं लागते. ती मग हे झाले की मग तुला घेऊन देऊ मी.
काय बरं कपडे?
मस्त आहे कपडे है ना मग? कपडे मस्त आणले म्हणजे. मस्त कपडे.
त्याला असं लागेल का
हा.
त्याला ना?
चालते. हे लाल लाल असं याला पिवळट नव्हता का घरात?
नाही ना.
नाही का? आता कोणी लागली डोल खेळले, डोल खेळलं, डोल खेळले नेलते म्हणे ताई माग.
कोणाची?
का नो वही ताई सांगितली याची.
हो, मै नाही नेलं माय. त्याची चालू आहे ते पगडे.
निकितन ते गेलते ना मग.
हम्म. बबन जम्पर कसं झाले हे जम्पर मला पिटू उराले.
हो का?
हम्म, असं अंगावर घेत घेऊन होते.
नाही मग याच्यापेक्षा कांदा कांदा ढिल्ल सोडीन ना.
पण ते गळा गिळा चांगलं शिवते जम्पराची गळी.
पोटी वाढवलं चालेल ना लंब.
मोठी किती नाही पण हे पाय नीट. हे पाय नाही असे तंग होईल.
छातीत. मग प्रिन्स कटचे टाकू का ब्लाऊज?
हा
प्रिन्स कटचे टाकू का?
हा, टाकले चालतं पूर्ण मग.
हा, कटोरीपेक्षा.
हम्म. पण मग ते कसं उरालं जम्पर घेऊनच नाही राहिले मग जम्पर.
हो ना, त्या गोळ्याने फुलत असं ना.
लवकर ते बरं झालं ना.
निकिता आली का घरी की नाही आली?
अजून मी आधी
नाही का?
कधी दिवशी
तरी आठ दिवस लागन.
मावा देणं लवकर मग जम्पर नाही झाला.
हे असं जाणार येणार या.
मग गावात जायचं ना.
हो का?
दोन तीन दिवसात.
बर बर.
हा.
का मस्त थंडी हात लागली हो.
नाही का लांब करून.
हम्म. हो ना. दिवाळीला जायचं का?
हा, आता मोकळी राहील ती ती नाही आली अजून.
नाही का?
हो बाबा, एवढे फोटो पाठवले.
कोण पिंकिंग का?
हा ना बाय.
आणि तिला व्हिडिओ जमत नाही मग करता.
हे हे असे ग असं गळा टाक.
थांब.
काय
हा गोल. बर.
कसं मस्त आहे, असं गळा येते असं हे काट हे मस्त.
एवढे काय झाडत माझ्या मोबाईल हँग.
नादर्शी झाडावर ते बघलं ते छत्रपती शिवलं होतं ते असं लांड झालं गळा.
हा, ते पहिले माप होतं ना तसं, मग आज सांगेल असलं माणूस वाढून घेतो ना. तसं मापावर शिवलं ते पहिले, पण आता तो कसं सांगले असं असं तर मग कसं करतं मग.
नाही ना, ते हे पडते राहिले ना
लांब.
असं करू शकतो.
लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट प्लीज.
दिली, त्याची जबाई दिली, पुन्हा आता ती अलका दिली, पूर्ण म्हातारी पहिले दिली तिला, पुन्हा दिली तिनं. काल जमली बायको दिली, चंद्रकलाबाई दिली, ते सुमनला दिली. याचा अर्थ काड्यावर लागतो ते दोरा लागतो.
सीसी वरची खाली येऊन कमेंट करा. हो, नुसतं सीसीवर बसले.
चोपन्न फोटो झाले.
इतके कसे काढले माय. तुम्ही कोण आहेत? मी एक माणूस.
पलीकडचे लांब जायचे बाय, ते अलीकडचे उभे.
सीसी वाले पाहुणे मंडळी खाली या, कमेंट करून जेवून घेण्याची कृपा करावी.
अं, ग्रहाचे निमंत्रण. काय चाललं काय नाही काय नाही ज्ञानेश्वर दादा, चाललंय शिवणकाम. आणि अभिनंदन नवीन मोबाईल घेतल्याबद्दल. हा कोण आहे काय माहित दादा. नमस्कार, रामकृष्ण हरी.
चालू झालं का?
ओय माय, आवाज कमी कर.
रिंगटोन किती भारी ना.
हो ना.
फेसबुक व्हिडिओ जास्त
होते मग टाकायची ना, प्रोसेस कळली पाहिजे ना पूर्ण.
नवी येत नाही ती.
मग काय झालं?
तेच ना. माझ्या सासूबाईच्या मैत्रिणी, मैत्रीण माझी आणि माझ्या सासूबाईची दोघीच्या पण. तर मी म्हणलं नाही का आवाज कमी करणं माहिती म्हणजे तुमची माय आली कधी.
वा, असं केलं का?
हम्म, मग दिवाळीला बोरिंग जायला आमदाशी. होय का? तुमच्या सासूबाईकडे मोबाईल आहे का?
पिंकीला म्हणला ते पिंकीला ते आहे असं पाठव, असं घेऊन पाठव.
सासूबाई इकडे आहे पण छोटा आहे. ती मैत्रिणी माझी, तिचं पण चॅनल आहे कविता बोर्डे म्हणून. मला ब्ल्यू शिवून देता का बुलढाण्यात? हो. लाईव्ह.
नाही, माझ्या आजीचं स्वप्न होतं.
मी घालायची तेव्हा करायची लंगोली.
हम्म.
ते पूर्ण झालं.
काय रे?
आपलं कधी होईल?
कुठे आजी?
डायरेक्ट म्हातारीच्या पाया पडून.
मग
हे बघ, किती उचलली होती.
उचलली माझा म्हणते.
लाईव्हवर यायचं का? हम्म.
त्या मी आज पोरी काय केलं, एवढं अर्जंट ब्लाऊज पाहिजे म्हणजे शिवून ठेवलं अजून नाही का तुम्ही?
हा,
काय नाव आहे सासू युट्यूब नाव? कविता बोर्डे I D. तर ते नवीन चॅनल आहे माझ्या मैत्रिणीचं. ताई साहेब, मी सबस्क्राईब केलंय तुम्हाला, मला रिटर्न करा. हो का? बर बर. हे कविता बोर्डे म्हणून I D ना, त्यांचं पण चॅनल. कविता मी ब्ल्यू देते. त्या शुभम दादाच्या लाईव्हवर जाऊन द्यायला सपोर्ट कर. कविता ताई नमस्कार. ते माझ्या दादा आले, लगेच ओळखलं तुमच्या.
नमस्कार दादा.
ज्योतिर फोन लाव बरं, ती म्हणते लाईव्ह चालू आहे. जय श्री स्वामी समर्थ. सुधीर कुलकर्णी नमस्कार दादा. कविता ताई नमस्कार म्हणून राहिले बघा, तुम्हाला लाईव्ह चालू आहे. कविता ताई दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. अक्षरा भोसले कोण आहे ताई? नाही नाही, मी नाही ओळखत. कविता ताई नमस्कार. शेतात जाय ना काही का घरीची?
का मग?
फोन लावला बस. बाई मांजर का इकडं कर त्या पाय उगाच चढते ती काय.
अय्यो.
प्लीज भावानो ताईंनो वाईट कमेंट करू नका. ते शुभम दादा सपोर्ट करते चॅनल वाटत. लाईक डन नाही ताई साहेब, माझं चॅनल नाही. नाही का? तुम्ही म्हणले मला रिटर्न करा म्हणून म्हटलं, मला वाटलं चॅनल आहे.
आहे का चॅनल?
तरी पण सबस्क्राईब करून द्या आता. रिटर्न करते म्हणते ते, मग ती कमेंट करेल असली ना, कमेंट ना तुला रिटर्न करते ते.
आपल्या जिल्ह्याचे नाव खूप लांब घ्यायचं आहे. धन्यवाद. सहासष्ट हजार झालेले आहेत. अजून आपल्याला चौतीस हजार सबस्क्रायबर कंप्लीट करायचे तरच आपल्याला सिल्वर बटन मिळत आहे.
एक व्हिडिओ टाकेल ते ना.
जयश्री ताई, कविता ताई जय भीम म्हणतात त्या. जयश्री माने एक व्हिडिओ टाकेल का?
हो, ते पण इथं खाल्लं पुरं आधी.
है ना? का मग मी आता जाईन ना, ते आज चालेल आपल्या लाईव्हवर.
हो, मी घालू.
हो
नांद एकच बैलगाडा हेच ना.
हा.
या I D वर सपोर्ट केलाय दादा तुम्हाला, म्हणजे माझ्या मैत्रिणीनं, तिला पण सपोर्ट करा रिटर्न.
लोट होते ते.
कमेंट करून.
नाही हो माय.
ताई साहेब आमचे जिजू कुठे गेले? दाजी चिखलीला गेलेत. चिखलीला गेलेत दाजी चिखलीला. हे बादुलवाडीच आहे ना आपल्या गावात कोणतरी हो? आहे कोणतरी आहे ना बादुलवाडीचे इथे दादा. कविता ताईकडे फिरवा कॅमेरा. कविता ताई माझे दादा काय म्हणते? हो का, मी पण चिखलीला आलोय ट्रिप घेऊन, गजानन नगर मध्ये खंडाळा रोडवर. हो का दाजी ग्रामीण बँकेत.
काही होते मला.
जय भीम ताई. हो, ते पोरगं घरी घरी आलं दारूच पितं काय म्हणून अवघड आहे.
बाचे किती आहे सांग.
एक भाचा एक भाची.
गोड तुझे रूप.
आहे मला.
कविता ताईची तब्येत हल्ली आहे. हो, तब्येत खराब झाली ताईची, प्लॉट करू करू.
हो काय धरलं मग.
नाही तवा आता मागच्या वर्षी पाहिलं असणार ना तुम्ही. माझ्या दादा ना. कविता ताई कुठून आहे? कविता ताई इथूनच आहे, माझी मैत्रीण आहे शेजारीच. कविता ताई जिम लाव, जिम लाव, जयश्री ताई म्हणतात. कविता ताई कशाचा प्लॉट करताय?
कशाचा प्लॉट करता?
कपाशी.
कापूस.
ताई सोबत भांडण नाही नाही नाही, ती पण भांडणार कंटाळा येईल सोबत. जयश्री ताई लयच भांडणार येईल सोबत. माझी तब्येत चांगली आहे ताई. कविता ताई जिम लाव ग. बर, कविता ताई ना मदत करा ब्लाऊज शिवायला. केलं.
संधू. हा संधू बोल ना. नाही ब मशीन मध्ये. सुनीता ताई ब्लाऊज शिवरायले, मी बसले. तिला म्हणलं मी बसते, म्हणलं मग ब्लाऊज शिवते. काय पाऊस पडला ना,
लय पाणी पडला म्हणावं आमच्याकडं.
इतका पाऊस पडला. गाडी चालू.
ताई साहेब, माझ्या आत्या बहिणीचं नाव संगीता आहे, पण आडनाव मला माहीत नाही.
हो, लय पाऊस पडला. नाही सुनीता.
आडनाव विचारून सांगा मग कळण. आहे आमच्या गावात भादुलवाडीच कुणीतरी.
जाऊ
हो, भादुलवाडीची ती बेब्बाई भादुलवाडीची तरी संगीता म्हणते माहिती आत्या बहिणीची. कविता ताई सोबत बोलू का? ते मैत्रिणीचा फोन आलाय तुझ्या. बाय ताई. हो दादा, ड्युटीवर असेल.
नाही, सुनीता फोन आला बघ मला.
ही संध्या आहे का?
हा अहो, बोल ना.
माझ्या आत्याची मुलगी बुलढाण्याची आहे.
कसं बाबा झालं मला सांग बरं.